सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होऊन शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलाय. अशा परिस्थितीमध्ये कापूस व्यापाऱ्यांकडनं वजनामध्ये काटा मारला जातोय, घट धरली जाते, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक होतीये असा आरोप करून शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीनं महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली अठरा ऑक्टोबर रोजी नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनामध्ये म्हटलंय की सध्या बाजार समित्यांमध्ये कपाशीचा दर भारतीय कापूस महामंडळानं सीसीआयनं जाहीर केल्याप्रमाणे आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल हमी भावानं आहे. तथापि अनेक व्यापाऱ्यांकडनं शेतकऱ्यांची कपाशीची खरेदी हमी भावापेक्षा कमी दरामध्ये केली जाते. शिवाय व्यापारी एक ते दोन किलोपर्यंत कपात घेत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. अतिवृष्टी, वाढलेला उत्पादन खर्च आणि वाहतूक खर्च यामुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात सापडलाय. त्यामुळे व्यापाऱ्यांकडनं होत असलेला हा अन्याय तातडीनं थांबवणं आवश्यक आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांकडनं कपाशीची खरेदी हमीभावापेक्षा कमी दरामध्ये होऊ नये यासाठी नियमित तपासणी मोहीम राबवावी. खरेदीच्या वेळी होणारी एक ते दोन किलो कपात बंद करावी. कपाशीची सीसीआय खरेदी केंद्र तात्काळ सुरू करावीत, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळून दिलासा मिळेल. वजन काट्यामध्ये होणारी लूट थांबण्यासाठी वजन मापे पथकाद्वारे सर्व काटे तपासून घ्यावे असं निवेदनात म्हटलंय. प्रशासनाकडनं कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांच्या वतीनं देण्यात आला. निवेदन देतेवेळी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे, गंगाधर सांगळे, डॉक्टर सचिन पवार, रामभाऊ जगताप, बी एम मोरे तसेच सौरभ जाधव, दादा रोठे, साहेबराव जगताप, संदीप कदम, दिनेश वराळे, महेश वराळे, किशोर वराळे, संदीप खाडे, चांगदेव साळुंके, वसंत कदम, राजेंद्र लोंढे, बाळासाहेब कदम, अशोक तनपुरे, सुनील शिरसाट, सुनील सिनारे, डी के दळवी, माधव उंडे, नामदेव चव्हाण, जयंत पवार तसेच पांडुरंग देठे आदी शेतकरी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
मी राहुरी तालुक्यातील शेतकरी पांडुरंग भाऊसाहेब देठे. आज अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे आणि आज एकरी साधारणतः तीन ते चारच क्विंटल कापूस निघतोय. परंतु जो आम्ही शेतकरी अडचणीत असल्यामुळे आम्हाला मजूर देखील पंधरा रुपये किलोनी कापूस वेचणीसाठी मागते आणि व्यापाऱ्याकडे जर आम्ही कापूस घेऊन गेलो तर ती वल्ला कापूस आहे, त्याच्यामध्ये भरपूर कडी कवडी आहे आणि आम्हाला चार हजार पाच हजार रुपयाचा भावानी कापूस मागतायत आणि त्या भावात आम्हाला द्याय द्यावाच लागतो, कारण आम्ही खूप शेतकरी अडचणीत आहे. आणि जेव्हा आम्ही घरून कापूस ज्यावेळेस मोजून येतो ती पन्नास किलोची जर गोणी असेल तर तिथं ती सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसच किलो भरते आणि परत त्याच्यानंतर देखील ते काट्यामध्ये दोन किलो वजन आम्हाला क्विंटल मागं ते घट मार्ग मागतायत. आणि श- शासनाने जे आठ हजार शंभर रुपये भाव कबूल केला आहे शेतकऱ्याला, परंतु हे व्यापारी सहा हजार चार हजार ह्याच पद्धतीने कापूस घेऊन राहिले शेतकऱ्यांना, कारण गरज आहे तर त्या भावातच कापूस विकण्याची, कारण शेतकरी पूर्णपणे अडचणीत आहे.
आता आपण बघतो का अ, कापूस काढणीचा सीझन आता मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे, पण आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची खूप अ, लूट होत आहे व्यापाऱ्यांच्या माध्यमातून. कापसाला एकतर हे दोन किलो घट घेतात मॉइश्चरच्या नावाखाली. एक तर कापसाचा हमी भाव हा आठ हजार शंभर असताना सहा हजार ते सात हजारच्या अ, मध्ये अ, ही खरेदी चालू आहे. तर मग हे हमी भाव ठेवला कशाला सरकारने, असा आमचा अ, या सवाल या सरकारला सवाल आहे. आम्ही पण सरकारमध्येच आहे, पण आम्ही ग्रामीण भागातले आणि ही जे अ, व- वजनामध्ये पण खूप अ, काटे पण यांचे क्लिअर नाही. हे काटे पण अ, अ, यांचे व- वजनमापी पथकांनी तपासणी केली पाहिजे. तपासणी करून जे दोषी असतील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे. आणि जी घट आहे ही घट आम्ही काय घेऊन देणार नाही यांना. जी दोन किलो घट घेते ही घट जर घेत असेल तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज हा विषय घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहे, त्यांना सूचना दिलेली आहे. यांनी जर कारवाई नाही केली तर येणाऱ्या दोन तीन दिवसात आम्ही अ, मोठ्या तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन उभं करू.
आज आम्ही आमच्या शेतकरी सेनेचे महाराष्ट्र प्रांतचे उपाध्यक्ष यांच्या रवी भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली जे राहुरी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी शेतकऱ्याची लूट चालू आहे, आज दिवाळी तोंडावर आलेली आहे, अतिवृष्टीने प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि कापसाची वेचणी सुरू झालेली आहे. वेचणीसाठी एवढ्या समस्या शेतकऱ्यासमोर आज पंधरा ते सोळा सतरा रुपये किलो वेचणीला पैसे देऊनही मजूर मिळत नाही आणि इकून तिकून जो भिजलेला कापूस आहे तो आम्ही आज वेचणी करून जेव्हा व्यापाऱ्याकडे घेऊन जातो, व्यापारी त्याच्यामध्ये माउचरचं कारण देऊन दोन दोन किलो ही विनाकारण घट घेतली जाते आणि शासनाचा जो हमी भाव आहे.
तो न देता आम्हाला साडेसहा हजार सहा हजार मध्ये आम्हाला वाट लावलं जातं आणि आम्ही इतकं आज अडचणीत आहे का आम्हाला कापूस विकण्याशिवाय पर्याय नाही. तर या सगळ्या जो हमी भावापेक्षा कापूस खरेदी करीन त्याच्यावर शासनाने गुन्हे दाखल केले पाहिजे, कारण शासनाची व्यवस्था आहे. शासनाचे हमी भाव काढले कशासाठी काढले? आम्हाला शेतकऱ्याला एक आधार देण्यासाठी, धीर देण्यासाठी. तर हीच हीच आम्ही मागणी घेऊन रवी भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे. भाऊनी सांगितल्याप्रमाणे गेल्या दोन चार दिवसामध्ये काही त्यांनी निर्णय नाही घेतला, काही कारवाई नाही केली, तर पुढच्या आम्ही आंदोलनाचा इशारा भाऊच्या नेतृत्वाखाली देत आहोत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.